हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय अकरावा अध्यायाचं नाव आहे विश्वरूप दर्शन योग. अठ्ठेचाळीसाव्या श्लोकाचं तात्पर्य दुसऱ्या पॅरेग्राफ पासून पुढे वाचायला सुरू करत आहोत. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद.
भगवद्गीतेत विश्वरूपाचे वर्णन करण्यात आले आहे. अर्जुनापूर्वी जरी कोणालाच विश्वरूप ज्ञात नव्हते, माहीत नव्हते, तरी या घटनेनंतर मनुष्याला विश्वरूपाची थोडीफार कल्पना येऊ शकते. तर कसं आहे हे विश्वरूप, त्याबद्दल ह्या आता आपण जो अकरावा अध्याय वाचतो आहोत त्यात खूप सारं खूप सारे श्लोक आहेत, ते विश्वरा विश्वरूपाबद्दल माहिती देणारे आहेत. आणि त्यामुळे जरी अर्जुनापूर्वी कुणा कुणीच हे विश्वरूप पाहिलं नव्हतं, या विश्वरूपाबद्दल कोणाला काही माहिती नव्हतं, पण या घटनेनंतर म्हणजे आता भगवंतांनी ह्या अकराव्या अध्यायामध्ये स्वतःचं विश्वरूप दाखवलं आहे, तर मग त्यावरून आपल्याला थोडीफार कल्पना येऊ शकते विश्वरूप काय आहे त्याबद्दल.
जे वास्तविकपणे दैवी आहेत ते भगवंतांचे विश्वरूप पाहू शकतात.
परंतु श्रीकृष्णांचा विशुद्ध भक्त झाल्या वाचून मनुष्य दैवी होऊ शकत नाही. तथापि जे भक्त दैवी प्रकृतीमध्ये आहेत, ज्यांना दिव्य दृष्टी आहे, ते भगवंतांचे विश्वरूप पाहण्यास तितकेसे उत्सुक नसतात. श्रीकृष्णांचे परंतु श्रीकृष्णांचा विशुद्ध भक्त झाल्या वाचून मनुष्य दैवी होऊ शकत नाही. तर याविषयी श्रीमद भगवद्गीतेमध्येच चौदाव्या अध्यायात भगवंत अर्जुनाला उपदेश देताना म्हणत आहेत. चौदा पॉईंट सव्वीस या श्लोकामध्ये भगवंत म्हणतायत, माम च यो अव्यभिचारेण भक्तिर्योगेन सेवते सगुणान समतीते तान ब्रह्मभूयाय कल्पते. तर जो मनुष्य सर्व परिस्थितीत एकनिष्ठ होऊन पूर्णतया भक्तीमध्ये संलग्न होतो तो तात्काळ तीन गुणांच्या पलीकडे जातो आणि ब्रह्मस्तराप्रत उन्नत होतो. तर भगवंतांची भक्ती कशा रीतीने हा व्यक्ती करतो आहे? अव्यभिचारिणी भक्ती करतो आहे, अविचलितपणे, अव्ययी. तर केवळ भगवान श्रीकृष्णांचीच तो भक्ती करतो आहे, अनन्य भक्ती करतो आहे. तर असा हा भक्त आहे जेव्हा तो भगवंतांची अशी दृढपणे भक्ती करतो तेव्हा तो या भौतिक जगतातले जे तीन गुण आहेत त्याच्या प्रभावाच्या पलीकडे जातो आणि ह्याला म्हटलं जातं दिव्य अवस्था प्राप्त करणं. तर जे आपण आत्ताच वाचलं की असा व्यक्ती आहे जो वास्तविक दैवी आहे तोच भगवंतांचं विश्वरूप पाहू शकतो. आणि पुढे म्हटलं आहे की श्रीकृष्णांचा विशुद्ध भक्त झाल्यापासून मनुष्य दैवी होऊ शकत नाही, एवढं आपल्याला कळलंय. आता पुढे इथे श्रील प्रभुपाद समजवतायत की तथापि परंतु जे भक्त दैवी प्रकृतीमध्ये आहेत आणि ज्यांना दिव्य दृष्टीसुद्धा आहे ते भगवंतांचे विश्वरूप पाहण्यास तितकेसे उत्सुक नसतात. तर त्यांना भगवान श्रीकृष्णांचं जे द्विभुज दोन हातांचं श्यामसुंदर रूप आहे तेच पाहायची इच्छा असते. तर त्यांना हे भगवंतांचं प्रचंड असं विश्वरूप पाहण्यास फारशी काही उत्सुकता नसते. पूर्वीच्या श्लोकामध्ये वर्णन केल्याप्रमाणे अर्जुनाने भगवान श्रीकृष्णांचे चतुर्भुज रूप पाहण्याची इच्छा प्रकट केली आणि वास्तविकपणे विश्वरूप पाहून तो अर्जुन भयभीत झाला होता. श्रीकृष्ण आहेत ते भगवान आहेत हे सगळ्यांना पटावं यासाठीच अर्जुनाने भगवान श्रीकृष्णांनी विश्वरूप दाखवाय दाखवायला हवं अशी विनंती केली होती. तर अर्जुनाने भगवान श्रीकृष्णांच्या शरीरात प्रचंड विस्तारलेलं असं विश्वरूप पाहिलं आणि त्या विश्वरूपात विश्वरूपाची जी रूपं होती ती सतत बदलत होती. ब्रह्मांडातील सर्व ग्रह लोकांचं तो दर्शन घेत होता. प्रत्येक गोष्टीचं दर्शन अर्जुनाला त्या विश्वरूपात झालं. त्यातच सर्व भक्षक असं काळ रूप, घोर रूप सुद्धा अर्जुनाने त्याच विश्वरूपात पाहिलं. आणि ज्यामध्ये अर्जुनाने पाहिलं की या कुरुक्षेत्र युद्धभूमीत लढण्यासाठी जमा झालेले जे अनेक अनेक सारे योद्धे आहेत ते झपाट्याने या काळ रूपाच्या मुखात प्रवेश करत आहेत. आणि अर्जुन आहे त्यांनी त्यावेळी सत्तावीस ते एकोणतीस हे तीन श्लोक या घोर रूपाबद्दल म्हटले होते, ते वाचूया. अर्जुन म्हणाला सत्ताविसाव्या श्लोकात अकरा पॉईंट सत्तावीस, स्वपक्षीय राजांसहित सर्व धृतराष्ट्रपुत्र भीष्म, द्रोण, कर्ण आणि आमच्या पक्षातील मुख्य योद्धेही तुमच्या भयंकर मुखात त्वरित प्रवेश करीत आहेत. काही जण तुमच्या दातांमध्ये अडकून त्यांच्या मस्तकांचा चुराडा झाल्याचे मला दिसत आहे. तर भगवंतांच्या या भयंकर अशा काळ रूपात अर्जुन काय काय पाहतो आहे हे सांगताना अठ्ठावीसाव्या श्लोकात म्हणतो आहे, ज्याप्रमाणे नद्यांचे अनेक प्रवाह समुद्रामध्ये प्रवेश करतात त्याप्रमाणे हे सर्व महान योद्धे प्रज्वलित होऊन तुमच्या मुखांमध्ये प्रवेश करीत आहेत. अकरा पॉईंट एकोणतीसमध्ये अर्जुन भगवंतांना म्हणतो आहे, ज्याप्रमाणे पतंग आपल्या पतंग नावाचा कीटक आपल्या विनाशाकरता म्हणजे स्वतःच्या विनाशाकरता प्रदीप्त अग्नीमध्ये प्रवेश करीत असतात, त्याचप्रमाणे हे सर्व लोक द्रुत गतीने अतिशय वेगाने भराभर तुमच्या मुखामध्ये प्रवेश करीत असल्याचे मी पाहत आहे. तर अशा रीतीने भगवंतानी हे जे विश्वरूप दाखवलं ते अर्जुनाने पाहिलं आहे आणि उग्र असं काळरूप सुद्धा अर्जुनाने पाहिलेलं आहे.
आज आपली विराम द्यायची वेळ झाली आहे. आज आपण इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरी बोल.